ना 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 ना
हा, ती बायकांनी करायची. थांब, मी करते. रागा राजू.
येलकोट सारमाई मातेचा.
आई माझा उडो उडो बोला.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आहे नवमीचा दिवस आणि तुम्ही बघितलं असेल आपण एकविराच्या होमाला गेलो होतो आणि त्याच्यानंतर तो पार्ट मी दुसरा सेपरेट टाकणार आहे. आणि आज आता नवमीच्या दिवशी पूजा काय करतेस बोल.
मी दरवर्षी कन्यापूजन करते आणि आज पण नवमी आहे, तर आज पण कन्यापूजन करणार आहे. सगळे कन्या बसलेले बाहेर,
आणि दिव्या आहे
सगळे कन्या बसलेले आहे बाहेर. मग आता आपण चला सुरू करूया. तुम्हाला बघायला भेटेल कसं करते. तसं तर तुम्हाला माहिती असेल, तरी पण मी कशी करते ते बघूया.
चला मग दाखवतो तुम्हाला.
नमस्कार. नवमीच्या या पावन दिवशी आज घट संपूर्ण झालेलं आहे आणि त्यानिमित्त आम्ही पाटील परिवार इथं जमलेलो आहोत आणि आईचा आशीर्वाद घेऊन आम्ही घट हलवण्याची विनंती माझे मोठे बंधू गंगाधर बाबू पाटील यांना सांगत आहेत. ये दादा प्लीज, घटाचा मान. ओम नमो. केली केली दिली घटाला तू. सारमाईचा, सारमाई आईचा, आई सारमाईचा. हा ठेवू त्यांना. जय श्री सारमा. आई सारमाईचा हेलकोट हेलकोट.
येळकोट जय मल्हार.
आई सारमाईचा, सारमाईचा,
येळकोट येळकोट.
नऊ दिवसाचे घट उठलेले आहेत. आता आपण त्यांचे विसर्जन करायला जाऊया. सारमाई मातेचा.
चला गाईज, आता आपण निघतो. येळकोट
आई सारमाईचा हेलकोट.
येळकोट
आई सारमाईचा, आई सारमाईचा
येळकोट येळकोट
हेलकोट हेलकोट.
जय मल्हार.
आई सारमाईचा उदो उदो बोला, आईचा उदो
येळकोट. आईचा उदा उदा बोला,
बोला, आईचा उदो उदो बोला, हे उदो उदो बोला, आईचा उदो उदो बोला.
ए उदा उदा.
देवला आई तुझे देवलाचा कल्लसू, आई तुझे देवलाचा कल्लसू.
एलकोट एलकोट. घट विसर्जनासाठी पूर्ण गाव जमलेलं आहे, बघू शकता तुम्ही. इथे आरती चालू आहे. चला काही आता आपण आरती घेतोय थोडंच वेळात आणि त्याच्यानंतर आपण विसर्जन करणार आहोत. चला मोरया एलकोट. वासा विज्ञान नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळांची. जय देव जय देव मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय देव देव श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. करो नियंत्रण सकल नारायण समर्पयामि. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया एलकोट जय मल्हार जय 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 जय. ये बाबू आलेली आमची, मस्त झोपेतून उठून आलेली आमची बाबू.
जसं
येते. आता तिथे जायचं आपल्याला बोटीमध्ये.
हा चालेल.
The Bluetooth device is ready to pair.
त्यांची मम्माची आठवण येत आहे ना, पण ते येईल परत, परत येईल.
काय बोलतोय
बाप्पा का चालले?
बाप्पा?
का चालला?
का चालले? त्यांच्या गावाला चालले, त्यांना परत यायचं आहे ना पुढच्या वर्षी, म्हणून चालले ते. चला काय आता आपण चाललोय विसर्जनाला. बाबू विसर्जनाला चाललो आपण,
विसर्जन करायला फ्लेमिंगो, फ्लेमिंगो बघायला.
तिथे चाललो पाण्यात. येते ना? हा चला चल चल पूजा जा.
नाही या, तुम्ही जावा पहिला.
हॅलो हॅलो
थांबा बाबू, थांब थांब, पाय ठेव, पाय ठेव, थांबा. आली आली.
बाबू
इथेच राहा.
पिशवी काढ नको करते मी.
हा पाणी
आरामात. येलकोट सारमाई मातेचा. चला फायनली फायनली आता विसर्जन झाले आपल्या घट. आता आपण चाललोय आपल्या घरी आणि त्याच्यानंतर आरती होईल.
बाबू.
आता तया तया फक्त हे करा, तया टोकील ना तो.
हा
हो डायरेक्ट फिरवली बघा या सगळ्या. सारमाई मातेचा.
आलो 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 आलो. तर मी पहिला जातोय, मग तुम्हाला केसते द्या. गाईज, आता घट विसर्जन झालेत. आता थोड्याच वेळात तिथे आरती होणार आहे सारमाईची. त्याच्यानंतर मग आपण जेवण वगैरे करू आणि आजचा व्लॉग तिथेच मी संपवेल. चला मग आता थोड्या वेळात आपण आरती स्टार्ट करतोय. जेवणासाठी काय काय बनवलं बघूया.
बघा इकडे भाजी आमची मिक्स भाजी,
वा वा वा,
मिक्स भाजी, भेंडी मिरच्या, भेंडी मिरच्या, इकडे
भेंडी मिरच्या,
इकडे वरण, भात चुलीवर आहे,
वरण,
वरण
भात चुलीवर आहे आमचा, पापड,
आणि चाय बनतोय.
भाकरी पापड,
पापड,
भाकरी पापड काय ते.
हे भाकरी आमच्या, ते हे पापड,
आते आते. चला म्हणजे सगळी तयारी झालेली आहे.
हे पापड, भात आमचा
चला मग आता
आम्ही चुलीवरती जेवण बनवलं आहे.
चुलीवरती आहे.
मम्मीने चुलीवरती जेवण बनवलेलं आहे आज, त्याची चव तर वेगळी. चूल पण आहे बघा आमच्या ते, ही बघा बघा मस्त. चला आता आरती घेऊया आणि मग त्याच्यानंतर जेवण करूया आपण. चला आपल्यासोबत आता छोटे कलाकार आहेत आपल्यासोबत. आणि कुठला गाणं बोलणार आहे आता?
उदो उदो बोला आईच्या उदो उदो बोला.
उदव उदव बोला आईचा, उदव उदव बोला. चल घे.
उदो उदो बोला आईच्या उदो उदो बोला. पाठीशी आई आपले विला, पाठीशी आई आपले विला.
उद उद बोला
बोला आई माझा उदो उदो बोला.
बोल.
माझा आई माझा उदो उदो बोला. आई माझा उदो उदो बोला.
ए उदव उदव बोला आईचा
उदो उदो बोला.
ए
एकविरा आई बोल. एकविरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी.
आई तुझी डोंगरावरती नजर आई डोंगरावर.
वा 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 वा. अजून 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 काय बोल.
अजून कुठला?
मी हाय कोली बोल.
आई कोली
तोडीला तोडी उंबाचा केला
आई यारी तीन कोली हल्ल्यान डोली, चल जाऊ बाजारी.
चल जाऊ बाजारी.
जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय दुर्गे अठ्ठावीस विठवरी उभा, मंदिर साई दिव्य शोभा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा, पावे झुलवा देव देव जय.
तुझी देवी जोड, दर्शन घेती लहान थोर, आरती सारमाई. जटात पारदही भरले, आरती सारमाई. देवी सर्वांच्या ठाई, आरती सारमाई. भवसागरी मन फिरले, भक्ती रसात तरले, आरती सारमाई. आई तुझे देवळाचा कलसू, जातो पायरीला येते भूपालकीचा वासू, येते भूपालकीचा वासू. केवाडी घाटला मी आईचा उदो उदो बोला, उदो उदो बोला, आईचा उदो उदो बोला.
गणपती बाप्पा
देवी तो मस्तक ज्या ठिकाणी, ते ते तुझे सद्गुरु पाय दोन्ही. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. सारमाई मातेचा एलकोट एलकोट सदानंदाचा एकवीरा आई की, शांतनु माते की, हरियाई माते की, शीतलाई माते की.
हा, चुलीवरचं जेवण कसं होतं?
एकदम मस्त. कोणी बनवलंय?
हा, बनवणार तिकडेच आहे, आमची वहिनी, मोठी वहिनी आहे, तिकडे जाऊया. आणि थोडंसं सहाय्यक हातभार लावणार आहे माझी बायको म्हणजेच मायावती. कसं वाटलं काय?
एक नंबर.
म्हणजे आणखीन बस एवढंच खरे मनातून की असं बरोबर ना?
बरोबर ना, कशाला सांगू.
हा, चला तर आता आपण बघूया जिने जेवण बनवलं, आमची मोठी वहिनी रेखा वहिनी बद्दल कसं वाटलं?
जेवण एक नंबर झाले.
मस्त.
मस्त, वा वा. बर बाबू, कसं वाटलं जेवण? हा, चांगलं आहे ना? वा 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 वा, डन. हे बाई इथे दाखव. वा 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 वा. चला जेवून घ्या, संपला तर पुन्हा घेऊया.
आजचा व्हिडिओ आपण इथे संपवतोय.
आजचा व्हिडिओ इथेच संपवतोय.
व्हिडिओला
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ये.